एकदा असं की मी भयंकर, मग मला आरशात बघून वाटलेलं काय दिसतोय यार मी, असं पाहिजे. आणि मी गेलो इव्हेंटला आणि लोक अरे वेगळेच कपडे करून मला ऑलरेडी ग्रीट करायला लागली. मला कळलं मी संपलोय.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि KalaKrutiMedia तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ZeeChitraGaurav पुरस्कार 2025चा सोहळा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्या निमित्ताने RedCarpet वर माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका Kshitish Date. हाय, कसा आहेस?
हाय, उत्तम.
मस्त वाटतं तुला भेटून. पुन्हा पुन्हा आपण वेगवेगळ्या निमित्ताने इंटरव्ह्यू करतोय, सो खूप मजा येते.
हो ग, खूप. आपण या वर्षातच किती वेळा भेटलो इंटरव्ह्यूज येस.
खूप इंटरव्ह्यू केले ना, आणि मला खूप छान वाटतं की ह्या वर्षामध्ये मी तुझे इतके इंटरव्ह्यूज घेतलेत, म्हणजे तुझ्या इतक्या वेगवेगळ्या भूमिका, इतक्या वेगवेगळ्या कलाकृती आमच्यासमोर आल्या, ही खूप कमाल गोष्ट आहे यार. म्हणजे
आणि तू ज्या ज्या गोष्टींचे इंटरव्ह्यू घेतले तर सगळ्याला मला नॉमिनेशन आहे, हे लक्षात ठेव.
<laughs> क्या बात है,
फुलवंतीला पण आहे, धर्मवीरला पण आहे आणि नवरदेव BSc अग्रीला पण आहे.
क्या बात आहे. पण मला सांग, आपण ह्याबद्दल तर बोलणार आहोतच, पण एक पुरस्कार मिळणं ही प्रत्येक कलाकारासाठी एक कामाची पोचपावती असते आणि तो खूप स्पेशल असतो आणि त्यात चित्रगौरव म्हटल्यावरती अजूनच स्पेशल. तुला आयुष्यात मिळालेला पहिला पुरस्कार आठवतोय, कधी मिळालेला?
हो, मला नाट्यछटा स्पर्धेसाठी खूप मी शाळेत असताना बक्षीस मिळालं होतं, हे मला आठवतंय. मला वाटतं मी होतो सातवीत का आठवीत होतो. सो हे अफर्मेशनच्या गोष्टी असतात ना, याच्यातून आपल्याला हळूहळू खात्री वाटत जाते की एक बऱ्याच जणांना पण आपण जरा काहीतरी बरे वाटतो आहोत. सो पुरस्कार यासाठी महत्वाचे असतातच. पण आता आपण एका अशा टप्प्यावर येतो, अनुभव, वय याच्यातनं, की तो मिळाला नाही तरी लगेच आपला काही हुरूप जात नाही. दुसऱ्या कुठल्या तरी चांगल्याच व्यक्तीला मिळाले असा त्याचा अर्थ होतो.
अप्रतिम, अप्रतिम, खूप शाबास.
<laughs>
फॅन.
येस.
आता हा पण एक कामाची पोचपावती, म्हणजे हा पण एक पुरस्कारच आहे ना.
अरे म्हणजे, आणि सोनालीताई कायम शी मेक शुअर की नवीन काम पाहिलं की ते आवर्जून कामाबद्दल बोलते, सांगते. सो असे सिनियर्स आपल्या क्षेत्रात आहेत, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
तर माझा पुढचा प्रश्न हाच होता की तू ज्यावेळेस ह्या क्षेत्रात आलास त्यानंतर अनेकांकडून तुझं कौतुक झालं असेल, पण अशी एक लक्षात राहिलेली कौतुकाची थाप असते ना की येस, ही माझी फॅन मोमेंट आहे, असं तुझ्या बाबतीत कधी झालेलं?
श्रीकांत मोघे जे ऍक्टर होते आपले, खूप सिनियर ऍक्टर, ते आता दुर्दैवाने नाहीत आपल्यात, पण त्यांनी आमची एकांकिका पाहिल्यावर मला आवर्जून अनेक वेळा फोन करून ते एकांकिकेवर गप्पा मारल्या होत्या. आणि एवढंच नाही, त्यांनी मला तुमची तालीम बघायची म्हणून हॉलमध्ये येऊन नाटकाची तालीम बघितली होती. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यानंतर सिनेमा प्रवीण तरडे आपले कित्येक वेळा नाटक पाहिल्यानंतर आवर्जून नाटकाविषयी बोलायचे आणि नंतर सिनेमातही घेतलं त्या निमित्ताने. सो असे अनेक लोक भेटली ग. I am very thankful की मला फार चांगली माणसं भेटली आहेत आणि अजूनही भेटतात.
जो मोठ्या पडद्यावरचा प्रवास साधारण कधी सुरू झाला आणि तो पहिला दिवस कसा होता शूटिंगचा किंवा पहिली ती ऑडिशन त्या रोलसाठी दिलेली, काय आठवणी आहेत?
बघा किती सिनियर्सचे स्पर्श आपल्याला होतात. डॉक्टर जब्बार पटेलांनी डिरेक्ट केलेली यशवंतराव चव्हाण ही फिल्म माझी आयुष्यातली पहिली फिल्म आहे, 2011-12 साली केलेली. त्यात मला पहिला आयुष्यात फिल्मसाठी केलेला मेकअप हा विक्रम गायकवाडांनी केलेला आहे आणि माझ्या आयुष्यातलं फिल्म मधला पहिला सीन हा नाना पाटेकरांबरोबर होता. <laughs> त्यामुळे माझं इतकी अमेझिंग ती हे राहिली आहे तेव्हा ती फेज, की तीन असे कल्ट दिग्गज माणसं यांच्याबरोबर मी एकत्र काम करत होतो. अर्थात दडपण होतं, पण ते वय पण तो एज असं होतं ना की स्टेक काहीच नव्हते, की जायचं करायचं, घेतीलच सांभाळून आपल्याला, आणि घेतलंच, ऑफकोर्स घेतलं.
क्या बात आहे यार, म्हणजे मला वाटतं तुझ्यासारखा लकी तूच असेल की पहिला किती शिकायला पण मिळालं असेल ना.
हो, ऍब्सोल्युटली, नशिबाचाच भाग आहे माझं, त्यात काही नाही.
आणि तेव्हा
<laughs>
तेव्हा त्यांच्याकडून नुसतं ऑब्झर्व करून पण खूप गोष्टी शिकायला मिळाल्या असतील,
हो, खूपच खूपच. म्हणजे नाना सरांबरोबर स्क्रीन शेअर करणं, ज्यांचं काम प्रहार, परिंदा, अब तक 56 हे सिनेमे बघून मी मोठा झालोय ग. जब्बार सरांचे काय सामना, सिंहासन, जैत रे जैत, मुक्ता हे सगळे सिनेमे बघून मोठे झालोय. विक्रम गायकवाड सरांचं मेकअपचं मी काय कौतुक करणार, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाहीत त्यासाठी. तर अशी माणसं आपल्या भोवताली आहेत आणि आपण त्यांच्यासमोर अभिनय करतोय, ही ऑफकोर्स खूप मोठी गोष्ट आहे.
दडपण आलं असेल ना मग पहिलं त्यावेळेस त्यांना काम करायचं.
हो, ऑफकोर्स.
क्या बात आहे. आणि RedCarpet आहे आता, सो मला वाटतं RedCarpet म्हटलं ना की प्रत्येक कलाकाराला एक ह्याचं पण एक दडपण असतं की ओके आता काय यावेळेस आपण काय नवीन काहीतरी करायचंय. सो तुला किती दडपण असतं या गोष्टींचं की काय नवीन लुक करायचा यावेळेस?
मला काही दडपण नसतं, मला काहीही दडपण.
<laughs> सगळं ठरवलेलं असतं, तुला फक्त घालून यायचं तिथे.
हा, मग मी ऍक्च्युली माझे चार ब्लॅक व्हाईट हे काही मुद्दे माझे ठरलेले आहेत, ते मी घालून कुठल्याही कार्यक्रमाला जातो. याचा लोड घेऊ लागलो तर अवघड होईल असं मला वाटतं. कामाचा घ्यायला पाहिजे तो मी घेतो.
पण एखादी अशी रेड कार्पेटवरची अशी कधी अशी ऑकवर्ड कॉस्ट्युम वाली अशी एखादी मोमेंट आहे का की तुला असं वाटलं की हे बाबा मला घालायचंय, पण तू घालून गेला, तुला असं वाटलं की नाही नाही हे नव्हतं घातलं पाहिजे?
हो, आता मी तो इव्हेंट सांगितलं तर लोक सर्च करून करून बघतील, त्यामुळे मी सांगणार नाही. पण झालंय एकदा असं की मी भयंकर, मग मला आरशात बघून वाटलेलं काय दिसतोय यार मी, असं पाहिजे. आणि मी गेलो इव्हेंटला आणि लोक अरे वेगळेच कपडे करून मला ऑलरेडी ग्रीट करायला लागली. मला कळलं मी संपलोय, आता माझ्या हातात राहिलेलं नाही. पण कॉन्फिडन्स हा आपल्याकडे असल्यामुळे जायचं, कॅरी करायचं.
इंडस्ट्रीमधला तुझा असा कोणता अभिनेता मित्र आहे, कलाकार मित्र, की ज्याचा वॉर्डरोब मधून तुला कपडे चोरायला आवडतील किंवा तो कमालच आहे म्हणजे त्याचा वॉर्डरोब असं तुला वाटतं?
असं कुणीच नाही, खरंच कुणी नाही असं. माझ्याकडे जे कपडे आहेत तेच मिळाले मला. दुसऱ्या कोणाचे म्हणजे दुसरे कोणी घालते त्या टाईपचे कपडे पण मला असं वाटतं की अरे हे मला नाही कॅरी करता येणार.
नाही म्हणजे मी स्टाईल वाईज लुक वाईज म्हणते, असं आपण म्हणतो ना ह्याची स्टाईल मला आवडते असं तर.
आम्या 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 वाघ, हा मग तो बघ ना, तो असं लई डेकडप पण नसतो तो, पण तो असा लूज पण नसतो, तो असं मधली लाईन आहे बघ त्याची, तो झोन मला आवडतो खूप.
आणि जर का रेड कार्पेटसाठी रेडी वगैरे होऊन या आहे असं काही नसतं बंधन, तर कोणत्या तुझ्या अशा एका कम्फर्टेबल लुकमध्ये आला असतास?
हाफ पॅन्ट आणि टी शर्ट 100%, आणि मांडी घालून बसणे, <laughs> दुसरं काही नाही.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि मी आशा करते की पुढच्याही वर्षी, ह्याही वर्षी तुझे असेच वेगवेगळे सिनेमे येऊ देत. मालिकांमधून तर आम्हाला बघायचंच आहे तुला पुन्हा एकदा, पण नाटकही चालू आहे, सो त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि येत राहू देत नवीन नवीन भूमिका, मी इंटरव्ह्यूज घेत राहीन तुझे.
Thank you Madhura, thank you so much.
Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, KalaKrutiMedia म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी KalaKrutiMedia या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.